गुड मॉर्निंग सगळ्यांना. Vlog Pranita Dattu & Family तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी थंडी वाजायला लागलेली म्हणून आम्ही असं उन्हाला येऊन थांबलोय, कारण उन्हामध्ये आल्यानंतर असं कोवळ्या उन्हामध्ये आल्यानंतर विटॅमिन डी पण मिळतं आणि ते थोडं आमच्यात कमी झालं, त्यासाठी उन्हाला येऊन थांबलोय. आणि हे बघा, हे पारूस नट कशी येऊन मायापाशी थांबले ती. भैया तिकडे एडिटिंग करायला लागलाय मोबाईलचं. भैयाचं पण काम झालंय, माझं पण काम झालंय, मी क्लास करून आले. आणि ही अजून अजून झोपीत न उठले आत्ता. पारूस आहे अजून, है ना? नाही तर गाय सोडले तिकडं, सगळं झालेलं आहे.
नाही. तू पण पारस.
स्वेटर भारी घातलाय ग, माझा पण छान आहे ना.
हम्म. हम्म.
तर तुला काय दाखवायचं होतं तिथे? गुलाबाची फुलं दाखवायची होती ना. हे बघा, हिला फोटो काढायचा होता खरं तर. किती मोठं एकच फुल आलंय. ह्याला काय म्हणतात माहित आहे का? कोंबडा, म्हणजे वेल्वेट पण म्हणते ती, कोंबडा पण म्हणते ती. आणि ह्याच्या पाठीमागं मम्मीनं गुलाबाची फुलं झाडं लावलेली, त्याला किती फुलं आली ती. आणि ती पान खायला लागली. किती लागली ती?
5, 6, 7.
हो, 2, 4, 9 फुलं लागली ते एवढ्याच झाडाला. 9. ऊन चमका लागलं बघ. ही परी पानं तोडून आत ना खात ते. मम्मीची सकाळी सकाळी रांगोळी पण काढून झाली. कोण काढली की दीदी? तू काढली का ताईने?
मम्मीनी.
मम्मीने काढली. भैया काय करते बघू. ऊस खायचाय आज. भैया एडिट करायला लागलाय मोबाईलला. भैयाचं पण काम सगळं झालंय म्हणून आत्ता निवांत इथं थांबलाय. ही माझी गाडी आणि ही आमचा पाठीमागं आहे तो ट्रॅक्टर आहे.
ह्याच्यात असते ती.
जायचंय आज लवकर, शेतात काम आहे, त्यामुळं मग आवरून लवकर जायचंय. मम्मीने रांगोळी काढलेली दाखवते तुम्हाला.
ही बासरीची ती.
ही काय हे?
आधी थंड पदार्थांपासून सुरुवात झाली, मग गरम पदार्थांनी व्हायला लागलं.
किती छान लागलेत फुलं.
तेव्हा जाऊन मी डेंटिस्टना दाखवलं. ते मला म्हणाले की तुम्ही सेन्सोडाईन यूज करा. आता मला फ्रीजमधून काही थंड काढून खायचे असेल तर दुसऱ्यांदा विचार करावा लागत नाही. वैद्या, कितीतरी हेअरफॉल शॅम्पू ट्राय केले, पण हेअरफॉल कमीच होत नाही. काय करू कळत नाही. हेअरफॉलचे 4 भृंगा, आवळा, हिना, शिकेकाई. इंदुलेखा आयुर्वेदिक शॅम्पूमध्ये ह्या चौघांचे गुण आहेत, जे केस मजबूत बनवतात आणि हेअरफॉल चिंताच नको.
का ग तसं का केलंस? कसला शब्दाना? कुठं? गौतमी,
अहो बाबा, माझ्या दाताच्या कॅल्शियम हायड्रॉक्सिपेटाईट तर बरोबर.
देवाची एक वारी, कीर्तनाची वारी, सोमवार ते शुक्रवार सकाळी 9 वाजता.
मम्मीने रांगोळी काढली. मम्मी लय भारी भारी रांगोळ्या काढते, अशा सुंदर सुंदर रांगोळ्या काढते. आमच्याकडे मनूची पिल्ले आहेत, दोन दोन बाळ आहेत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. डायरेक्ट फ्री साऊंड जे आहे ते म्युझिक जे आहे ते दिलेले आहेत. ठीक आहे, तुम्ही एखादा ऐकलं समजा, ते तुम्हाला ऐकू येत असेल. ठीक आहे, आणि त्यावरती जर क्लिक केलं मी डायरेक्टली मित्रांनो, तुम्हाला यामध्ये व्हिडिओ टाकल्यानंतर कुठल्याही प्रकारचा कॉपीराईट क्लेम नव्हता, बट एक महिना, 15 दिवस, आठवडा, काही काही वेळेला 24 तासानंतर त्या व्हिडिओवरती ओपन इन न्यू टॅब यावरती किंवा ओपन इन न्यू टॅब ग्रुपवरती जर क्लिक केलं तर एक तुम्हाला ऑप्शन बघायला भेटेल.
आम्ही मान कुठं कोण नाही का घरी? काकू
तिथून तुम्ही जे आहे ते डायरेक्टली YT studio तुमच्या क्रोममध्ये जाऊ शकता. तर इथं आल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला एक ऑप्शन बघायला भेटेल. YT स्टुडिओमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला यूट्यूब लायब्ररी बघायला भेटेल.
इथं काय इथं का?
ठीक आहे, तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 किंवा खालून 2 नंबरला एक ऑप्शन आहे, सॉरी, खालून 1 नंबरला एक ऑप्शन आहे ऑडिओचा, तुम्हाला इथं सिम्बॉल.
हा मारते बघा ती. हो अरे पडलं पडलं ते.